नमस्कार मंडळी, जे बी एस हॅशटॅग निर्मितीलामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दोन ब्लाऊज, साडीवरचे ब्लाऊज बघणार आहोत. तर हे ह्या साड्या अशा प्रकारच्या होत्या की ज्याच्या ब्लाऊजला काठ हे फक्त वन साईडलाच होतं, दोन्ही साईडला काठ नसल्यामुळे आपण ह्याला गळ्यासाठी व्यवस्थितरित्या वापरू शकत नाही. काठ हा कमी येतो, फक्त आपण बाहीलाच लावू शकतो एवढा काठ हा असतो. तर हे बघा, मी अशा प्रकारे साडीतील थोडंसं कापड कट करून घेऊन बलून स्लीव्ज शिवलेलं आहे. त्याला एक गोल्डन कलरचं बटन लावलेलं आहे. बाही तयार झाल्यानंतर त्यातनं थोडासाच काठचा भाग राहिलेला होता, त्यापासून हा पॅच बनवून पंचकोनी गळा तयार केलेला आहे आणि त्याला पायपिंग जे आहे साडीच्या कापडाचं करून लेस लावलेला आहे साईडला. तर पहा, अशा पद्धतीने मी अगदी सुंदररित्या हे ब्लाऊज शिवून पूर्ण केलेला आहे. तर यापुढचं जे ब्लाऊज आहे तेही सेम असंच होतं, एका साईडलाच काठ असल्यामुळे तेही फक्त बाहीलाच लावता आलं. तर हे कटोरी ब्लाऊज आहे, तर यामध्येही फक्त काठ हे बाही साईडलाच होतं, एक साईडला, त्यामुळे फक्त ते बाहीलाच लावता आलं. तर त्यामुळे मला ह्याचा गळा हा सिंपल ठेवावा लागला. तर बघा, या टाईपमध्ये मी हा गळा शिवला आणि त्याला एक गोल्डन कलरचं बटन लावलं आहे, त्यामुळे त्याचा लुक अगदी छान दिसत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ज्या साड्यांच्या ब्लाऊजला वन साईड काठ आहे ते अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज डिझाईन करू शकता. याने अगदी अगदी अतिशय सुंदर असा लुक येतो. तर असेच माझे व्हिडिओ तुमच्यासाठी मी नवीन नवीन तयार करत जाईन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.